मोठी बातमी, महायुतीचा दक्षिण मुंबईचा तिढा अखेर सुटलाय. दक्षिण मुंबईची जागा शिवसेना लढवणार आहे. शिवसेनेच्या यामिनी जाधवांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आता दक्षिण मुंबईमध्ये शिवसेनेच्या यामिनी जाधव विरुद्ध ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत असा सामना रंगणार आहे. त्यामुळे मुंबईत बहुतेक जागांवरती शिवसेना विरुद्ध शिवसेना असाच सामना पाहायला मिळणार आहे.
नाही, हा निर्णय आधीच झाला होता. मुंबईमध्ये 3 जागा भारतीय जनता पक्षाने लढायच्या आणि 3 शिवसेनेने लढायच्या, अशा प्रकारचा निर्णय हा यापूर्वीच झाला होता. सुरुवातीच्या काळात आम्ही ती लढावी असं आमच्या मनामध्ये होतं, त्यामुळे काही आमचे लोक तयारी देखील करत होते. पण मला असं वाटतं जवळपास 15-20-25 दिवसापूर्वीच हा निर्णय झालेला आहे.
अधिक माहिती जाणून घेऊ, आमच्या प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या संपर्कात आहेत. कपिल, अखेर यामिनी जाधवांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला, काय अधिक तपशील?
नक्कीच दक्षिण मुंबई जागा कोणाकडे जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. भाजपाची रस्सीखेच सुरू होती. भाजपा शिवसेनेमध्ये राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा यांची नावं पुढे येत होती. त्याच्यानंतर यामिनी जाधवांचं नाव पुढे आलेलं आहे, यशवंत जाधवांचं नाव पुढे येत होतं आणि त्याच्यामुळे आज यामिनी जाधवच्या नाकावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत अशी लढत दक्षिण मुंबईमध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणजे दोन शिवसेना एकमेकांना भिडणार आहेत असं आपण बोलू शकतो. एक उबाठा गट तर दुसरी शिवसेना, हे दोन्हीकडचे शिवसेनेचे उमेदवार आहेत असं आपण बोलू शकतो. भाजपाने दावा केला होता, परंतु आता मात्र चित्र क्लिअर झालेलं आहे. मुंबईमध्ये 3 ठिकाणी भाजप तर 3 ठिकाणी शिवसेना असा जागा वाटप झाले आहे असंच आपण बोलू शकतो. 3 ठिकाणी आता शिवसेना तर 3 ठिकाणी भाजप लढणार आहे. आता उर्वरित ठाणे, पालघर आणि कल्याण डोंबिवली या काही जागा आहेत आणि नाशिक या 4 जागेचा तिढा कायम आहे. त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवलीचं जो क्लिअर कट पिक्चर आहे, म्हणजे श्रीकांत शिंदे तिकडे उमेदवार असणार आहेत हे नक्की आहे. फक्त अधिकृत घोषणा व्हायची आहे, परंतु सध्या तरी आता ही लढत जी आहे दक्षिण मुंबईची ही अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशी असणार आहे.
धन्यवाद कपिल, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.